राहू दे आपल्याला तर संग घ्या रानामध्ये उद्या चला आता.
नाही नाही, सकाळ सकाळ दात घासायला, सकाळ सकाळ दात घास.
हा मग तीच म्हणजे सकाळ सकाळ दात घासायला
हम्म झालं का?
झालं वय माय.
हम्म
मी सगळं आईला
तीन भाज्या केल्यात.
हम्म
करायला लावलंय सगळं सगळं आईला.
हा सगळं पुरीनं मला करायला लागलं. वीस भाकरी थापल्यात, वीस आताच्या काही आणि सकाळच्या काही.
खरं का?
हो का? ह्याच्यात एक भाजी आहे.
अ बाबा, भाज्या बी लय मोठ्या
ती चिकनाची
हो का?
बनवल्या.
ती चिकनाची भाजी केली आहे.
हम्म
हो का?
तेव्हा का ती अं, तसल्या श- चवळीच्या शेंगासारखी शेंगा आहे तिकडल्या,
ह्याच्यात बी एक आहे. ह्याच्यात बी हो का?
हम्म
त्याची भाजी केली,
भात बी आईलाच करायला लावलाय.
अ बाबा बाबा,
भात केलाय, ती वांग्याची भाजी केली, शेंगदाण्याची चटणी केली आहे.
शेंगदाणे चटणी बी आईलाच करायला लावली.
झालं आता सून आली एक्स्ट्रा म्हणून शेंगदाण्याची चटणी केली इतकी मोठी खायला.
तिला लय शेंगदाण्याची चटणी खाऊ वाटलेली.
ती म्हणती तुमचा आई ना व्हिडिओ बघितला होता बघा माझ्या लग्नाच्या आधी गेल्या
हम्म
नाही नाही, शेंगदाण्याच्या चटणीसाठी मी ह्यांच्या संग
वर्षी, आणि तुम्ही शेंगदाण्याची चटणी खात होतात.
हम्म
लग्न केलंय.
काय म्हणते तिच्याकडे, काय बोलली बाई तू?
शेंगदाण्याच्या चटणीसाठी मी त्यांच्या संग लग्न.
ऐकलं का?
हम्म
त्याच्यामुळं मी बी काही कच्ची नाही, मी बी सासू लई पक्की आहे.
हम्म
मी बी
शेंगदाण्याची चटणी
दोन चिमट्याच्या शेंगदाण्याची चटणी केली.
मी ती चटणी चारतात काय मग?
नुसती चटणी चारायची तुला. नाही बाई, कमर बसलं ना सगळं तिकडे घे.
वर्षी इतकं चांगलं.
पुढच्या वर्षी जबान देणार नाही.
हा, आई म्हणणार नाहीत की मी भाकरी कालवण करते ना.
करणार करणार बाय, जवळ माझ्या हातापाय चलत येत तवर करणार, जवळ माझ्या हातापाय चलतेत तवर करणार.
करणार.
खरं म्हणते काय?
मग आपले जवळ हातापाय चलतात हजार तवर आपण काम बंद करायचं नाही.
आईची पार्टी वेगळी आहे बाबा.
खरं म्हणते काय?
हा
अ, मा- मा- चुलीवर चुलीवर लय भाकरी केल्यास मस्त भुगाट.
झालं. ऐका ना, शेंगदाण्याची चटणीच्या ऐवजी
पण काय का म्हणा चुलीवरच्या भाकरी,
हम्म
शेंगदाण्याची चटणीच्या ऐवजी म्हणलं होतं ते ठेचा करावा म्हणून.
हम्म
ती म्हणली आई ठेचा नका, म्हणली आता उद्या त्याला करा, आज लई मोठं झालंय, त्याच्यामुळे मग आज म्हणलं राहू द्या.
हम्म
कसं झालं भाकर?
चला झालाय स्वयंपाक आता मस्त पैकी.
अहो संगम तर काय म्हणला माहिती का मला?
हम्म
संगम तर म्हणला आई त्या कवा भाकरी कालवून खाईल.
खरं काय?
बघा आता कशी फुगती हरावर तर भाकर तर तर फुगती तर तर.
तर तर
पण आईच्या हातच्या भाकरी चांगल्या.
अगं वांग होतं की काय
ते झाक
काय करायचं? भरीत करायचे का? हे ते आहे ते
बरीच करा
काय तुला वाळून गेले
टाका रे.
हो किती नाही
वाळून गेले ते.
काय होत नाही त्याला, वाळायला काय होत नाही त्याला.
वाळत आण, वाळत नसतं ते.
ते कुठं आहे?
टाका टाका
भाजी पशी
भाजी कशी होतं कुठं तरी मी बघत होते रोज रोज त्याला.
भरीत टाका बरं. खरं
तुम्ही बरीच वांग करणार होता, ह्यांनी करायचं आणि पुन्हा आपण खायचे. हिरव्या मिरच्या दोन चार आणि ते बरेच वांग ते भाजलं तर बघा ना कसलं त्याला काय.
वांग बी बारकं जाईन बाबा.
हो आणि इकडं आता हे भाजायचं त्या चुलीमध्ये भाजून काढायचं आणि ह्याच्यामध्ये दोन चार मिरच्या नाही तर उरची चटणी टाकून शेंगदाणे टाकून, शेंगदाण्याचं कुठं आहे ना तेच
बघून
मिरच्या मिरच्या
टाकायचं नाही करायचं. मिरच्या टाकायच्या नाही तर कुठं टाकायचं उलसं कापून केलेली चटणी.
मिरच्या नको.
हा मिरच्या ना
अहं. मिरच्या लय डेंजर लागतात.
चटणीत कालवायचं खान खान शेंगदाण्याच्या.
मस्तपैकी ह्याला उकीर करून टाकते आता. आपल्या जेवण होस तर का नाही मस्त जेवण होस तर भाजते.
हम्म जेवण होस तर भाजतंय ते. दी टाकून दी टाकून.
असा खडा केला
हम्म.
वाव लय हर भारी पडलाय.
वरून टाक, वरून टाक हार, वरून टाक.
चला वा, तापायला जावं लागतंय पण.
तापायला नाही यायचं, वांग टाकायचं ह्याच्यात. तापाय जायचं या म्हणून कुठे जाते तापायला.
आता बघ शटर घालून झोपायचं सकाळच्याला तीनलाच,
हम्म तीनला तुटायचं उद्या.
तीनला गायब.
नाही
तीन.
ऊस दिसणार नाही ना.
ऊस ऊसाचं कसं ऊस दिसायचं काय करायचंय?
हो दिसत नाही.
तुमच्या कपाला अशी मी तुमच्या कपाळाला बॅटरी चिटकी बॅटरी अशी बांधते की
इथून तीन तीन वाजता निघलं.
हा.
मला दिसन सगळं.
पण ढिलाच पडला नाही पाहिजेच.
इथं म्हाताऱ्या माणसाला दिसायला लागलंय सगळं.
तीन वाजता
अगं पण तीन वाजता कुठं ऊस तोडायचा आहे आपल्याला?
होत होता बघ तिथं चार वाजता
तिथं तीन वाजता उठायचं, गाडीत बसायचं आणि गाडी चलत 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 जाणार. आणि पुन्हा मग तिथं गेल्यावर उजळत आहे पुन्हा तिथं जाऊस
उजडत आहेत.
राईट तुम्ही अं, दिसायच्या टायमाला राहणार.
दिस रानात दिसायच्या टायमाला तर तिथं सहा वाजता
पण निघत आहेत व. तसं असतंय भाऊ.
बाय फोन लावा जेवायला.
आपल्या दोघांना काय माहिती, त्यामुळे ग बसा.
लय मग पाय गळून गेले. आणि ती त्या कढईमध्ये ते टाक आणि इकडं घे बरं येणार
कट टाकू कडे मध्ये हे.
बघू ना जरा भांडे लगेच चिकटावायचे आणि भांडे घासायचे आणि घ्यायचे.
आताच ना जेवण झालं भांडे घासायचे.
मालक काढावा एक फोटो.
हम्म. आता फोटोचं ऑप्शनच नाही म्हणे इथं.
ऑप्शन आहे ना ते पांढरं चटा आहे ते प- ते फोटोच आहे.
नाही नाही इथं
दाखव रे बाबा,
कुठे आहे रे
म्हणलं एकदा दाखव म्हणजे मग कळत आहे.
ऑप्शन आलंच नाही.
हिरवा इकडे बघू द्या.
सारखं मला बघू दे.
व्हिडिओ चालू आहे का नाही बघ. हाय कर चालू.
मधात टच करा ना.
चालूच केलं नाही तुझ्या काकाने. कसं आहे पॅटर्न वेगळे असला फड आहे बाबू. वरी वाढ वाढलंय आणि
हम्म.
खाली ऊस
ऊस थोडा मोठा आहे.
आणि ते बी वाळलाय जरा जरा,
ऊस म्हणजे ऊसच आहे.
नाही नाही वाळला नाही, ऊस नाही वाळला, ऊस चांगला आहे.
ऊस नंबर एक ऊस आहे.
पण वाढ
वाढ थोडं वाळलेलं
वाढ जरा बारक आहे.
खोडवाय
वादा काळ
ऊस आणायचा बायला.
का लागन?
आहे. तुम्हाला
खोडवाय का लागन?
गाव नाही, गाव नाही.
लिंबू कापायचं नाही का?
मलाच माहित ना कांदा कोणी कापला.
कांदा कोणी कापला?
संगीत नाही कापला संगीत.
संगीत लिंबू कापून कापला नाही रे.
संगीत भाऊजी लिंबू का म्हणून कापला त्याला भांडा.
खोट म्या कापला कांदा.
तो कापलास का?
खरं
मग
तो ते एकच दिसतोय.
मुद्द्याचं काम केलं, मुद्द्याचं.
बरं आण लिंबू आण.
लिंबू आला पळा.
तुम्ही कोण आहे हे बघितलं नाही.
अ, लिंबू आण रे आता. घे प्लेट तू तिथले, चल
लिंबू काय कापलं नाही म्हणून भांडा आहे हाणला.
एकच लिंबू कापा, एकच
लिंबू कापा येत नव्हतं काय?
तुम्ही नका कांदा काप.
एकच लिंबू कापा बरं का. एकच लिंबूच्या किती सहा सात
चार पुढे करते मी.
धर.
गिळाच नाही पण
दे इकडे ती पळी. पळी आहे का तिथं बाई?
पळी कुठे आहे ग? मस्त पैकी उजेडाला बसून खायचं काम ताण नाही.
पळे तुम्हालाच माहिती हो. आणि इळा
कसला फोक्स आहे.
इळा आहे आणि कांदा चिरला मला ह्याला विचार ना.
इळा व
काढून ठेवा नाही घाला.
कोपीत कशाला नेला इळा? इळा बी आणावा भाऊजी.
बर
कशाला न्यायला म्हणलं का म्हणून आता
<laughs> लोकांनी न्यायला बाहेर ठेवायचं.
आता तुम्ही बाहेर बसल्यात कशाला बसलेले? लोकांनी न्यायला बाहेर दिले म्हणे.
त्यांना कांदा कोणी कापलाय माहित नाही.
असू दे का?
काय शूट रे ते आमचे रे.
तुमचे सुटर तुम्ही सुटर घालीत नाहीत म्हणून तुम्हाला आणलेच नाहीत आम्ही.
खरं काय?
हो.
मग मी तुमचं घालतो.
अहो मी घालून बसले आधी तुमच्या आधी.
रात्री झोपीतच काढून गेले बाजूला.
काढला तर मस्त.
चपे करीन तुमची माझी सुटर काढल्यात झोपेत.
ते पहिली चपी.
धर.
आधीच आहे ना, बारीक कटिंग करायला लागली, बारीक खरडून.
हे बारीक कठीण आहे काय ती?
मग
बारीक कोण म्हणेल तवा?
अरे याने घालायचा टाइम आला की त्याच्यामध्ये.
तू बारीक कटिंग करणार
हम्म.
होय मैं नवरा
अरे तुला ह्याचं जेवायचं का?
आम्ही काय जेवतोय.
तर राहू दे तिकडे काय आपलं
तुमच्या नवऱ्याला कुछ भी नाही देणे का?
मैं नाही
ते द्या मला भाकर द्या दिव्या
नवरा फाटेवर आहे.
राहू दे तसंच काय आता.
आता एक लक्षात आलं काय ताट वाढलं.
हा मी सगळ्यात आधी फोन लावून बसली आहे.
तुमच्या नवऱ्याची काळजी वा तुम्हाला.
हं, तुला बडाईस. हे असं सरकून सरकून बसा रे, मागे मागे सरकून बसा. प्रीतमला बसा यायचं ना तुला काही
पण माया नवऱ्याला
इतर बसू तर.
बसायचं का तुला?
अरे खड्डा आहे कसला ना तर टेबल वाणी होतय.
मी काय खड्ड्यात बसू काय?
अरे टेबल
भाकर दे, लिंबू दे मला, खाऊ दे, जाऊ दे, झोपू दे.
मला फोन लावू द्या एकदा. नाही माय चिडते नाही तुम्ही बोला आता.
शाबा
मला चिडते ना.
आणि तुला तसले मला अशी करपलेली.
घे ना प्लेट दुसरी.
करपलेलं मग
ती त्यांच्यासाठी राहू दे.
अगं ते त्यांच्या राहू दे, पण दुसरे आहेत ना मोठ्याले प्लेट लागली ती.
हम्म. तिथं एक तिथं दोन मी तीन आणि घासा एक चार.
चल किरा,
बोललोच नाही म्हणून कट केलं. अ लिंबाचं ते आले की फेका रे.
तुला एवढ्या प्लेट जेवता येते का? नाही, मग ती घे प्लेट प्लेट दे आता.
वहिनी हे मग ते
मला कशात
आमच्या आम्ही घेतात बारक्या बाबा
फेका, आम्ही सुरुवात करतो तर सुरुवात करतो तर आम्हाला फेकाय.
टाकू नका. मला पण त्यांना द्या.
ए काकाला द्या ना लिंबू कांदा.
उलसक दिले ना.
हे काढ.
एखादी गोष्ट
उलसक उलसक म्हणी त्यात आणि टाकी त्यात.
चांगले जे पीस आहेत का ऐक की, पीस चांगले पीस मला कोणचे खातीस तर ती सांग, म्हणजे तुला वाढता येते.
तुमची माया येते हो नसता काय.
नाही येत मला माया कोणाचीच. तुझी बी येत नाही, तुझी बी येत नाही,
आधी ते तांब्या घे इकडे.
माया येत नाही माझी.
काय बोलायचं
तुझी कोणाचीच येत नाही मला माया.
नका करू मग माया आता जा.
खरं.
बरं जाऊ दे, मै माय का तांब्या मला बस.
कोण आहेत तुम्ही? तुम्हाला तर ओळखीतच नाही.
अरे बा
अरे दादा.
कपाळात.
बरोबर करायचे
मोबाईल आहे इथे.
करा बाबा.
खालीच बसावा आता.
अरे बरं राहिला आता ते एकटा मुसांडे, त्याला वाढता येईल. ये बस आता खाली. लिंबू पिंबू घेत.
ते घेऊन येण्याचा टँड घेऊन ये.
बस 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 चल.